GONDIA जिल्ह्यातील सालेकसा तालुक्यातील अतिदुर्गम नक्षलग्रस्त घनदाट जंगलात कचारगड गुहा आदिवासी बांधवांचे पवित्र श्रद्धास्थान असून या गुफेत आदिवासी बांधवांचे आराध्य दैवत म्हणजे पारिकोपार लिंगोची मूर्ती आहे. मागील 40 वर्षापासून या ठिकाणी यात्रा भरत आहे. या कचारगड यात्रेला महाराष्ट्रासह इतर 18 राज्यातील आदिवासी बांधव लाखोंच्या संख्येने आपल्या कुलदेवतेची पूजा व दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी हजेरी लावतात. अत्यंत दुर्गम व निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या कचारगड या ठिकाणी ही यात्रा 5 दिवस चालत असते. कचारगडच्या गुफेतूनच आदिवासी बांधवांचा उगम झाला अशी आख्यायिका असल्याचे बोलले जाते. कचारगडमध्ये असलेली गुहा ही निसर्गनिर्मित असून आशिया खंडातील सगळ्यात मोठी गुहा आहे. तसेच या गुहेत जवळपास 5000 भाविक एकाच वेळेस दर्शन घेऊ शकतात, इतकी जागा या गुहेत उपलब्ध आहे. कचारगड हा परिसर नक्षलग्रस्त भागात मोडत असल्यामुळे या ठिकाणी होणारी गर्दी पाहता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणात पोलीस बळ देखील या यात्रेसाठी तैनात करण्यात येतो.
आजपासून हे म्हणजे कचारगडाची यात्रा सुरू झालेली आहे. म्हणजे इथं हे नाही का एशिया खंडाची सर्वात मोठी ऐतिहासिक गुफा आहे आणि मानतात की इथं देवीस्थान खूप चांगलं आहे. पारिकुपार लिंगो असा काही हा देव आहे आमच्या म्हणजे आदिवासींचा. तर येथे आता आजपासून तर चालू झालेला आहे हा कचारगड यात्रा, पण आता गर्दी खूप होणार आहे. हे 5 दिवसापर्यंत कंटिन्यू हे चालणार आहे हे यात्रा. आणि 18 राज्यातून इथं मानला जाते की इथे 18 राज्यातून भाविक येतात दर्शनासाठी. देवीस्थान खूप फेमस झालेलं आहे आणि आसपासच्या राज्यातले जसं आपला लागलेला आहे छत्तीसगड, मध्य प्रदेश, इथले खूप भाविक येतात इथं.